नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज छान अशी kalve भेटलेली आहेत. kalve मी स्वच्छ अशी धुवून घेतलेत. kalve धुतली ना तरीसुद्धा असं हे पाणी सुटतं. तर बघा पाणीसुद्धा त्यांना असं छान सुटलेलं आहे. kalve म्हणाल ना तर साफ करताना इथे फक्त एक दगडाचा खडा असतो, म्हणजे दगडासारखं असतं ते. kalve ही दगडाला लागलेली असतात म्हणून थोडंसं असं दगडासारखं असतं, तेवढं काढून घ्यायचं, नाही तर ती खाताना कच लागते. तशी मी kalve सगळी ही साफ करून घेतलेत. तर बघा kalve काही जास्त नाही आहेत, माझ्या लेकीला खायचे होते म्हणून आम्ही kalve आणलेत. तर बघा kalve अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर बघा साहित्य असं फारसं काही घेतलेलं आहे. इकडे घेतलं आहे आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याचा मसाला घेतला आहे. हा मी 2 चमचे घेतलेला आहे. मंडळी तुम्हाला असं वाटत असेल पण हा मसाल्याचाच आपला कलर आहे. त्याच्यानंतर शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याचीच हळद घेतलेली आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेतलं आहे. इकडे मी कोकम घेतलं आहे. कोकमच्या ऐवजी तुम्ही चिंच घेऊ शकता. बाकीचं साहित्य म्हणाल तर लसूण घेतली आहे, एक म्हणजे छोटासा आल्याचा तुकडा घेतला आहे आणि एक कांदा घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. तर अगोदर आहे ना आपण आलं आणि लसूण टेचून घेऊया. मित्रांनो आपण व्हिडिओ चालू करतो, व्हिडिओ बघतो, पण लाईक करायचं राहून जातं. तर अजूनपर्यंत कोणी लाईक केलेलं नसेल तर प्लीज लाईक करा. लाईकबरोबर हाईपचं बटन आलेलं आहे, तर हाईपचं बटनसुद्धा प्रेस करा. तर बघा आता ही छान अशी मी टेचून घेते लसूण. तर बघा लसूण आणि आलं असं छान टेचून झालेलं आहे माझं. आता जो कांदा घेतला आहे तो कांदा बारीक कापून घेते. कांदा बघा आपल्याला जितका बारीक कापता येईल ना तितका असा छान बारीक कापून घ्यायचा आहे. कांदा बघा आपला अगदी बारीक कापून झालेला आहे. कोथिंबीर घेतली होती, ती कोथिंबीर बारीक कापून घेते. तर बघा कढई छान अशी तापलेली आहे, तेल टाकते. बघा आपलं छान तापलेलं आहे, तर जी लसूण टेचून घेतली, लसूण अद्रक ते टाकते अगोदर.
लगेचच आपल्याला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला घेतलाय तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपली घरगुती मसाल्याचीच हळद आहे ती टाकते. आणि आता जो कांदा कापून घेतला होता तो कांदा टाकते. थोडीशी कोथिंबीर टाकते अगोदर. बघा आपला कांदा असा खमंग परततोय. थोडंसं आहे ना लसूण टेचलेला खलबत्त्यामध्येच धुवून थोडंसं पाणी टाकते, म्हणजे आपला मसाला जळणार नाही. तर बघा आपला मसाला असा खमंग परतवून झालेला आहे. आता जे चवीनुसार मीठ घेतलंय ते मीठ टाकते. तर बघा आपला मसाला असा खमंग परतवून झालेला आहे. तेल सुद्धा बघा किती छान असं बाजूला सुटलेलं आहे. आता जी kalve घेतली आहेत ना ती kalve याच्यामध्ये टाकून घ्यायची आहेत. आता बघा कालव्यामध्ये मी अजिबात पाणी टाकणार नाहीये, मस्त असं ह्याच्यामध्ये शिजून देणार आहे, कारण कालव्याला स्वतःच्या अंगचं पाणी असतं आणि पाणी सुटत जातं. आता जे मी कोकम घेतलंय ते कोकम टाकतेय. तर बघा कालव्याला किती छान असं पाणी सुटत चाललंय. थोडीशी कोथिंबीर टाकून मंद गॅसवरती 5 मिनिटं ठेवून देते. तर बघा 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मसाला बघा किती जबरदस्त झालेला आहे, म्हणजे पाणी बघा किती छान असं सुटलंय. बघा याच्यात आपण कुठल्याच मसाल्याचा किंवा कशाचा वापर केलेला नाहीये. परत एक 5 मिनिटं ठेवून द्यायचे. तर बघा पुढची 5 मिनिटं झालेली आहेत. आपला मसाला बघू शकताय, आहा आपली recipe छान अशी तयार झाली. कालवांचं अगदी सुकं सुकं बनवलंय बघा. कलर सुद्धा किती अप्रतिम आलाय. गॅस बंद करते आणि फक्त एक 2 मिनटं आहे ना असंच ठेवून देते. तर बघा 5 मिनटं ठेवल्यानंतर मसाल्याचा कलर सुद्धा तुम्ही बघू शकताय. मंडळी, हा मसाला आपला, सॉरी, हा कलर आहे ना तो आपल्या घरगुती मसाल्याचा आहे. तसं मस्त गरम गरम कालव्याचं सुकं आणि गरमागरम अशी भाकरी. तर मंडळी, आज बनवलेली अगदी सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये कालव्याचं सुकं ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. लाईक बरोबर हाईपचं बटन आलेलं आहे, हाईपचं बटन प्रेस करून तुमच्या ताईला पुढे जाण्यासाठी मदत करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.